नमस्कार, श्री swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये बरकत येण्यासाठी रोज ही काही कामे आहेत तर ते अवश्य करा. तर अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरामध्ये समृद्धी येत नाही, कष्ट करूनही घरामध्ये यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. तर अनेक वेळा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. तर अनेक वेळा कामं पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण ग इच्छित असल्यास या उपायांचा अवलंब तुम्ही करू शकता. तर या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. त्यासोबतच देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या गोष्टी आपल्याला केल्या पाहिजे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर कोणत्याही शुभ कार्यामध्ये कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. तर असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही काही देता तुम्ही जे काही देता तर ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नदान धरून राहिल्यास ते निसटत राहील. तर परोपकारात परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजेच अन्नदान. तर संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा रोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूलाही लावू शकता. तर असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे घरामध्ये बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा गरम झाल्यावर त्यामध्ये थोडेसे त्या तव्यावर थोडेसे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने असे म्हटले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. आणि यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. तर या रोटीमध्ये पिठाची पिठाचा गोळासोबतच थोडंसं गूळ आणि साखर तुम्ही टाकू शकता, म्हणजे गूळ किंवा साखर टाकू शकता. त्यासोबतच पक्ष्यांना रोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते आणि त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनामध्ये प्रगती आणि सुख आणि समृद्धी येते. तसेच झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरात घरातून बाहेर पडते व तेथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबीतील गरिबी तिला सोडत नाही. जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुवू नका. ताटामध्ये अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवा. तसेच टेबलाखाली कधीही ठेवू नका, अगदी वर ठेवू नका. तर रात्रीच्या वेळी घरामध्ये घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवणाला जेवताना कोणाशीही बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात व दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहे तर त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये हे अवश्य सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसूनच अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. बूट घालताना कधीही अन्न खाऊ नये. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नये. गाय आणि ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायांनी स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे जो तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेड खाली ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओलं ठेवणं आर्थिक परिस्थितीसाठी चांगली नाही. ते वापरल्यानंतर एखाद्या कपड्याने ते कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा आणि जांभ जांभळा व वायलेट रंग वापरू नका. बेडशीट आणि पडदे भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर किंवा भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरामध्ये भेगा पडणे अशुभ मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. त्यासोबतच शर्ट खिसा कि फाटला असेल तर ते दुरुस्त करा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरामध्ये सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. देवतां देव देवतांना अर्पण केलेली फुले, हार सुकल्यानंतरही घरामध्ये ठेवणे हानी हानिकारक आहे. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनु हनुमानजींकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी आणि रोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वडाच्या पानावर मिठ्या मिठाचा दिवा लावावा आणि मंदिरामध्ये ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि धन कमाईचा मार्ग खुला होईल. तर घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी या नियमांचे अवश्य पालन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री swami samarth.